नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्ममध्ये मी अंजली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजसुद्धा आम्ही किचन सोडून जरा बाहेर आलो आहे आणि आलो आहे आमच्या परड्यामध्ये. तर परड्यामध्ये आलो यासाठी की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे हळद कशी बनते. हळदीची जी पूर्ण प्रोसेस आहे ती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. झालं आहे असं की एक वर्ष गॅप पडून आम्ही ही हळद काढतो आहे, त्याच्यामुळे खूप जास्त वाढलेली. लगेच एक वर्षाच्या अंतराने काढली तर एवढी हळद मिळत नाही. जेवढ्या परिसरामध्ये किंवा जेवढ्या वाफ्यामध्ये ही लावलेली होती तर त्याच्या मानाने भरपूर हळद मिळाली. तुम्ही बघू शकता याला भरपूर हळदीच्या कांड्या ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे आम्ही ही सगळी हळद जी आहे ती खणून काढून घेतली. पूर्ण सुकल्यानंतर या दिवसामध्ये हळद ही काढली जाते आणि ह्याची एक पूर्ण प्रक्रिया आहे पूर्ण हळद तयार होण्यापर्यंतची, आणि तीच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर सर्वात आधी आम्ही ही हळद काढून आणली. आता मी हे जे हळदीच्या कांड्या आहेत त्या वेगळ्या करून घेणार आहे आणि ह्याला हळदीच्या मुंडल्या असं म्हणतात, म्हणजे हळदीची मुळं जी आहेत ही आपण वेगळी स्टोअर करणार आहोत पुन्हा एकदा हळद रुजत घालण्यासाठी. तर त्याच्यामुळे मुळं बाजूला करून अशा प्रकारे ह्या कांड्या सगळ्या काढून घ्यायच्या आहेत सुरुवातीला. ह्या मी काढून घेते तोपर्यंत पूर्णब्रह्मचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर पूर्णब्रह्म या माझ्या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. तर या पद्धतीने बघा हे सगळे मी इथे काढून घेते आणि मुळं जी आहेत ती एका बाजूला सेपरेटली काढून घेतली आहेत. तर म्हणजे तुम्हाला माहीतच आहे की हळद ही खूप औषधी आहे. स्वयंपाकात आपण वापरतो, जेवणात वापरतो, तशीच ती जखमेवर लावण्यासाठी वगैरे पण वापरली जाते. बाजारातून जी आपण हळद आणतो ती कदाचित त्याच्यावर प्रक्रिया केलेली असू शकते, पण ही जी पद्धत मी तुम्हाला दाखवते घरगुती जी पद्धत आहे, जी पूर्णपणे पारंपरिक आहे, तर त्या पद्धतीने ही हळद आपण तयार करणार आहोत, अतिशय शुद्ध आणि सात्विक. तर या पद्धतीने पहिल्यांदा मी हळद जी आहे ती सगळी आता आधी पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण ह्याच्यावर जी माती आहे ती पूर्णपणे आपल्याला घालून टाकायची आहे. कारण धुतल्यानंतर अशी जशी आहे तशी आपण ही सुकवणार आहोत आणि त्याची हळद बनवणार आहोत. तर त्याच्यामुळे पहिल्यांदा आधी मी ही स्वच्छ धुवून घेते. धुवून झाल्यानंतर पुढची जी प्रक्रिया आहे ती आहे ही हळद उकडण्याची. आता हळद जी आहे ती थोडीशी उकडून घ्यायची आहे. त्याच्यासाठी बघा हे मी पाणी ठेवते आणि पाणी पुरेसं गरम झालं की नंतर याच्यामध्ये मी हळद घालणार आहे. डायरेक्ट हळद न घालता नंतर घालते, कारण थोडंसं पाणी गरम झाल्यानंतर घातल्यामुळे काय होईल की जास्त हळद उकडणार नाही. ही आपल्याला हळद फार शिजवायची नसते, फक्त एक उकळी काढून घ्यायची असते. जास्त शिजवली तर ती पूर्ण त्याची पावडर अगोदरच होईल, त्याचं जे सत्व जे आहे हळदीचं ते सगळं निघून जाईल. तर त्याच्यामुळे थोडीशी उकडायची आहे आणि नंतर ही हळद जी आहे ती गाळून काढून घ्यायची आहे. उकडल्यामुळे काय होतं की हळद चिरायलासुद्धा एकदम सॉफ्ट होते आणि त्याचा जो अरोमा जो आहे, जो आपण वास म्हणतो, एवढ्यातसुद्धा ही उकडताना वास येतो आहे तो त्याच्यामध्ये अजून जरा पक्का होतो. तर या पद्धतीने अशा प्रकारे ही हळद जी आहे ती मी उकडून घेतली आहे. आता ही काढून घेणार. पूर्ण थंड झाल्यानंतर हळद जी आहे ती बारीक बारीक तुकड्यांमध्ये चिरून घेणार आहे. तर ही का चिरायची, तर अख्खी आपण सुकवू नाही शकत. अख्खी सुकवली तर त्याला सुकायला खूप दिवस लागतील. दुसरी गोष्ट, आपण जेव्हा ही गिरणीवर देणार बारीक करायला, पीठ करायला, याचं हळद बनवायला, तेव्हा त्यांना ती अशा प्रकारे बारीक केलेली असेल तर ती चांगली लागते मशीनला किंवा त्या चक्कीला. तर त्यामुळे अशा प्रकारे हे हळदीचे तुकडे करून ठेवलेत आणि आता हे आपण सुकवणार आहोत. एक साधारण 8 ते 10 दिवस, सध्या उन्हाळा खूप आहे त्याच्यामुळे 4-5 दिवसातच ही हळद वाळली माझी, पण 8 ते 10 दिवस, 8 ते 15 दिवस ही सुकवावी लागते. छान कडक सुकल्यानंतर ही आपण गिरणीवरून दळून आणायची असते. तर ती जी मुळं मी बाजूला ठेवली होती ती तुम्ही इथे बघत असाल. ही जी मुळं आहेत ती मला पुढच्या वर्षीसाठी लावायला ठेवायची आहेत. तर त्याला मी हे अशा प्रकारे शेण जे आहे ते लावून ठेवते आहे. म्हणजे काय होईल, सुकून ती चांगली स्टोअर होतील आणि जेव्हा पुन्हा मी हे रुजत घालणार तेव्हा ते शेणाचं जे खत आहे ते त्याला मिळू शकेल. तर ही अशीच ओपन ठेवायची आहेत मुळं, म्हणजे पाऊस आला की त्याला आपोआपच कोंब फुटतात आणि आपण ती लावू शकतो. हे बघा, हे पूर्ण सुकली आहेत. ही आता अशीच या टबमध्ये मी ओपन ठेवून देणार आहे. तर किंवा तुम्ही कांद्याचं जे पोतं असतं छिद्रवालं त्याच्यामध्ये सुद्धा हे ठेवू शकता. हळद गिरणीवर आम्ही लावायला आणलेली आहे. या पद्धतीने जसं मसाला गांडप यंत्र जे आहे त्याच्यामध्येच हळद कुटली जाते आणि या पद्धतीने आपली पूर्णपणे शुद्ध पारंपरिक पद्धतीने तयार केलेली हळद जी आहे तिथे आपल्याला तयार मिळालेली आहे. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवले हळद कशी बनते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नव्याने जे FBचं मी पेज सुरू केलेलं आहे त्याला नक्की फॉलो करा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी पाहत रहा पूर्णब्रह्म. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत नेहमीप्रमाणेच मस्त खा, स्वस्त रहा.